तो हॅलो गाईज, आम्ही आलेलो आहे वलगावच्या जत्रेमध्ये. जतीन भाई पण आलेले आहे. जतीन भाई, कुठे जायचं आता?
यार फिरू आता जत्रा, पाळणे बिले मस्त फिरू आता.
बघू आता काय होते, जाते पुढे. ये चल. आता आम्ही वलगावच्या जत्रेमध्ये चाललेलो आहे. बघू शकता, खूप प्रकारे मोठ्या प्रकारे जत्रा भरलेली आहे. चला जायचं ना, आज ना जरा.
मग सगळे पाळणे फिरू आज मस्त. लोकांची जत्रा खपली ना, आमची जत्रा सुरू झाली आता. लोकांत आली झोपाला.
तर आमचा अभिषेक भाई भेटलेला आहे, तर आता बोलू शकता अभिषेकला काय बोलता अभिषेक.
हाय गाईज, ह्यो आमचा माहीर शेठ भाई. गेला नोकर करून सगळी शेठ लोक म्हणून ओळखतात. माहीर शेठ नाव तुम्ही ऐकला वा. रील्स बिल भाई पक्का बनवते. भाईला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. 100%, 100 भाई, 1000 भाई, मिलियन सगळं फॉलोअर तुमचं भाईचं. पूजन तौर आमचा जतीन भाई.
अरे भाई, भाई समझ के बोल रहा हूँ यार, बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हैं.
भाई सोनवाला डायरेक्ट फुल फॉर्मला असता का एनी टाइम एनीवे.
कोण?
भाईचा काय पण बोल ना, फुल सपोर्ट. नुसता काही पण कंची पण गोष्ट असून दे.
रात्री पण कॉल केला तरी चालेल.
हा, तुम्हाला अर्धी रात्री काही लागला थंडा बिंडा काही खाऊ बिऊ सगळा आणते.
तवरा काही नको बाबा.
क्या कर रहा है यार तू? मतलब मजाक है क्या?
भाईची सर्व्हिस आहे, कारण की सर्व्हिस देते भाई.
त्या जाऊन दे. तुमची मैत्री कशी गेली?
भाई, आमची मैत्री भाई पहिलेपासून
पहिल्यापासून जुनी.
अरे भाई, हे बघ आमचा मित्र.
फॅन.
कसं आहे, बरं आहे ना? थांब ना, हे त्यांच्या आहे ना. चल, येते का जत्रा? येते का?
चल ना भाई, तुम्ही फिरवाल तर भाई माहेर शेठचा हात आपल्या डोक्यावर घाबरून
बसवशील ना मला पालण्यात?
भाई, 100% पाळण्यान बसवीन. दोघा दोघा आहे ए.
हे भाई, चला, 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 चला ना भाई. कसा भाई पुरव तेवढीच नाही.
अरे भाई, बाबा.
नाश्ता घे, नाश्ता घे.
हा, नाच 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 ना. ए भाई अभिषेक आहे, नाच. अभिषेक भाई बघा फॉर्म मध्ये आहे, नाचते बघा असा. अभिषेक, once more. Abhishek, Abhishek, once more.
Once more, once more.
थांब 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 आहे, थांब आहे, आहे, थांब थांब आहे.
भाईने केला ओपन.
काय सांगतो बोलताना?
शुभम क्या बोलतो
तो तिकडं.
अतिशय सुंदर अशी मंदिराची सजावट केलेली आहे. खूपच सुंदर आईचं मंदिर, छान अशी.
अरे युवराज.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
चल चाललं. बोलचे. ऋषी, हे ऋषी, स्माइल दे ना.
यो यो ऋषी.
भाई, माझी मारली ना, मी सोडणार पक्की मारेल मस्त.
तुला मारता येते? Hello guys. अरे अनिकेत भाई.
हे ब्लॉगर.
चल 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 चल.
पुढे जाऊन दे. हीच तिथं अडचण घेतली मग तुम्ही. ब्लॉग मध्ये आलं पाहिजे मी.
भाई, माझी नंतर येतो येतो.
मोबाईल फोडीन मी. मोबाईल फोडीन.
हे रस्ता कोणाला माहिती आहे?
इकडे थांब एक मिनिट. इकडे इकडे ना. एक, दोन, तीन. जय
जय श्रीराम.
जय श्रीराम.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो. हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
आलं सांग, आल्या सांग, आल्या सांग, आल्या सांगा.
बत्ती चालव ना.
ऋषी, देऊ ना तिकडे जरा गाडी लावून दे ना जरा.
ऋषी, त्याला बोलव ना, त्याला बोलव ना, बोलो ना त्याला, त्याला बोलो ना.
ऋषी, इकडे ना. अरे ह्यो फुगा घेऊन देत नाही बघ ना म्हणा.
माहित आहे इथे भाई, एकाचे एका मागे एक चालले सगळे, बघू शकता. थांब ना ना, फुगा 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 नाही ना.
अरे फुगा तर कधी लागतोय मला रे.
हो ना.
मला फुगा वापरायची हिंमत नाही. मध्ये काय फुगा दाखवशील का? फुगा
फुगा वापरायची हिंमत नाही, फुगा दाखवल तो.
चल, मला दाखवला मग. चला चल, विषय होता.
ए.
मग बिग बँग.
हा, मांडा गोष्ट नाही भेटणार आपलं. चल ए, चल, चल, चल ना, येते का? चल ना, चल ना, नको.
तरी
आपण जावं लागेल आपल्याला इथं पंचरपटे जावं लागेल कवर.
हो,
अभिषेक,
दुसरा कवर ब्लॅक घ्यावा लागेल.
ब्लॅक ब्लॅक लव इकडे इकडे बघ.
कोई भी धक्का बुक्की नहीं करेगा.
मोहित भाईचा लुक बघ कसा चेंज झाले.
एकदम लुक बाय भाई, आता पोरे असेच पडतील आता.
हा हा, स्मार्ट. आपला राठोड भाई बघ कसा एक नंबर,
ए बघ, ए, गोरा करा पहिला, चापत मारली. काय बोल.
एक नंबर दिसतोय, कडक दिसतो तो, कडक. मोहित भाई, कसा वाटते भाई?
बॅग मध्ये बरोबर दिसेल. कोणाकडून आलो?
तुमच्याकडून आलोय ना. ए भाई, ए टाइम कितना, टाइम कितना भाई, विमाना? ए भाई, टाइम कितना बे? कितना टाइम कितना हुआ? दिले दिले बर दिले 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 तिथं दिले दिले तिथं दिले तिथं तिथं गेटावरच तिथे आम्ही लगे निघालो तिथून. कसं वाटलं पाय पिंड बनवलेला आहे.
कुकरमध्ये बसवला त्याला.
कोणला? आम्ही तिकीट दिलं नाही, आम्ही तिकीट दिल्यानंतर आम्ही इथे बसले.
अर्धा काप, अर्धा कापड तू.
हा नाही नाही, तुम्हाला तिकीट चोर.
तो जतीन ना तिकडे येत बाबा. माझ्या नाही लागेल ही येत झाल्या हिला पाडायला लागली. आता नाही आरवाजा आरवा मला आरवाजा कपला आता पोचली. कसा वाटला आता?
जाम भारी वाटलं, जाम भारी वाटलं.
आधी ना तुमचा बाई आता त्याला द्या आता.
काय मॅटर
तिकीट त्याला द्या आता.
इथं काय रे, नवीन असं कॉन्टेंट भेटेल, व्हिडिओ लागलो कॉन्टेंट भेटेल.
ए येते आता तू ए ए आदिनाथ तिकडे कशा फेमस असतं ना.
अरे मला नको दाखवू वरून
नको वाटत. जती बसते का तो आता तिकीट जाऊन?
चल ना भाई, बसू ना आपण दोघं, बस आपण दोघं बसू.
मोहित मोहित बघ.
दे ना आम्हाला दोघांना बसून दे ना.
मोहित मोहित
जा जाम मारामारी करून घेतलं.
अच्छा तिकडे जतीन कसा वाटते? जतीन कसा वाटते?
जा तुझ्या आईला रे, कसं वाटतं
कसा? हमारे पैसे हमारे पास और मजे में की सबकी, बरोबर ना?
लाजा वाटत, लाजा तुम्हाला.
अरे आदिनाथ कसा लगा तेरे को? हा
अजून एक जत्रा बाकी आहे
हा का?
भाई. नवऱ्याची जत्रा नाही, कालवची जत्रा.
A few moments later.
हायवेच्या साईडला राधाकृष्ण ढाबा आहे, तर तिथे आम्ही जेवायला आलेलो आहे. हॅलो गाईस, तर आम्ही इथं जेवायला आलेलो आहे, बघू शकता.
चार आयडिया खोलून रिपोर्ट मारीन, पप्पाच्या वरून आयडी भरून रिपोर्ट मारीन.
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
बघू शकता हे आमचे आम्हाला जेवायला आले.
आता आम्ही जेवायला आलो.
ए जेवता का? हा बस जेवली तुम्ही?
नको जत्रेत फिरलो तेवढं बस झाला.
आम्ही शाकाहारी आहे.
जत्रेत जेवलो आम्ही, साखर जेवत नाही,
आम्ही दोघं शाकाहारी आहे. एक खाली मी पनीर चिल्ली,
आम्हाला साखर जमत नाही,
थंडा घेतलाय. थंडा पण आमचा संपला आता. 3 थंडा घेतलेला, एक याला, एक याला, एक मला. आम्ही तिघं जेवलो इथं. ते हे तिघं आले ते आम्हाला बघत बघत.
आम्हाला साखर जमत नाही.
असे की 3 किलो आलेले.
Thank you भाई. जेवलेलो आहे आता, तर आता निघालो आहे. आईस्क्रीम दिसले, आईस्क्रीम खातो थोडा. आईस्क्रीम घेतलेला आहे, तर चाललो आम्ही घरी. तू खाते का? तू खात नाही का बाई? घे, नको, चालेल तर. तू खाते? ठेवू नको.
जेव का नको का खावाचा तुला एक?
नाही, तू घे, तू घे, तुला घे. मी घेतले मला.
अरे
ऋषिक प्रथमेशची इथे प्रथमेशचा पोरगा भेटलेला आहे, बघू शकता. प्रथमेश, पोरग्याचं नाव काय?
कपडा मॅचिंग होते आहे.
Oh my God, matching matching.
कपडा मॅचिंग होते.
नाव काय? नाव काय? नाही, नाव काय? नाव
ऋषिकेश.
ठीक आहे.
आता दूध पिल.
कॉंग्रॅच्युलेशन.
9 महिने कंप्लीट झाल्याबद्दल.
भाई, तुम्ही अभि नाही करा.
तुम्हाला काय वाटतं ऋषिकेशला, प्रथमेशला? डेंजर आहे ह्यो. हा भाई.
आपण आलो ना कामाला.
ए, कोणाचा मुलगा आहे रे?
आपण आलो ना कामाला ए.
कुठं? हा, कामाला येतं ना पारसनाथ. ए, चल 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 ए,
नोव्हेंबर 4 दिवस काम केले.
ए भाई, किती दिवस?
म्हणजे 4 दिवस ना.
हा. 4 दिवस नाही, किती? 4 दिवस. किती स्वीट असा. ए, नको ना मी.
भाई, मी पण नाही बोलत. नेतो का? ए, नेतो का तुम्हाला?
हे नको.
दात साफ करतोय.
येडा आहे ना ह्यो?
नाही, चांगले.
ई.